आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. धुळे लोकसभा मतदारसंघात इंडियन नॅशनल काँग्रेसच्या डॉक्टर शोभा बच्छाव तीन हजार आठशे एकतीस मतांनी विजयी. धुळे लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत इंडियन नॅशनल काँग्रेसच्या डॉक्टर शोभा दिनेश बच्छाव या तीन हजार आठशे एकतीस मतांनी विजयी झाल्याचे जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी अभिनव गोयल यांनी घोषित केले आहे. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस करिता दोन धुळे लोकसभा मतदारसंघासाठी आज शासकीय गोदाम, नगावबारी, देवपूर, धुळे येथे सकाळी आठ वाजता केंद्रीय निवडणूक निरीक्षक पूर्णचंद्र किशन, मतमोजणी निरीक्षक एस मालती यांच्या उपस्थितीत फेरीनिहाय मतमोजणी शांततेत पार पडले. यावेळी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्यासह निवडणूक प्रक्रियेतील सर्व अधिकारी उपस्थित होते. शून्य दोन धुळे लोकसभा मतदारसंघासाठी वीस मे रोजी मतदान पार पडले. या मतदारसंघात नाशिक जिल्ह्यातील मालेगाव मध्य, मालेगाव बाह्य, बागलाण या तीन विधानसभा मतदारसंघाचा तर धुळे जिल्ह्यातील धुळे शहर, धुळे ग्रामीण, शिंदखेडा या तीन असे एकूण सहा विधानसभा मतदारसंघाचा समावेश आहे. या मतदारसंघाच्या मतमोजणीत इंडियन नॅशनल काँग्रेसच्या डॉक्टर शोभा दिनेश बच्छाव यांना एकूण पाच लाख त्र्याऐंशी हजार आठशे सहासष्ट मते मिळाली असून श्रीमती बच्छाव या तीन हजार आठशे एकतीस इतक्या मतांनी विजयी झाले आहेत. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.